रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर काय आहे माहिती आहे का, आता आम्ही नॉनव्हेज खात नाही ना, मग साधं सिंपल काय वेगळं बनवायचं म्हटलं की मग बिर्याणी, म्हणजे बिर्याणी भात किंवा बिर्याणी पुलाव, तुम्ही काहीही म्हणू शकता, पण बिर्याणी म्हटलं की नॉनव्हेज असा प्रकार येतो. तर तो नॉनव्हेज असा प्रकार आम्ही करत नाही. फक्त जे तुम्ही जे म्हणता बिर्याणीमध्ये जे वापरता त्याच्याऐवजी मी पनीर किंवा बटाटा, वाटाणा अशा ज्या काही आहेत त्या भाज्या मी वापरते. तर पहिलं तर मसाल्यामध्ये दगडी फूल आणि जे काही लवंग, काळी मिरी, तेजपत्ता असं घालून घेतलं. आणि इकडं पातेल्यामध्ये तांदूळ आधीच मी भिजायला घातलेला होता बऱ्यापैकी आणि तो तांदूळ मी दुसऱ्या पातेल्यात उकडायला ठेवलेला आहे. असं झालं की तांदळाला थोडंसं जागा लागती म्हणून नंतर मी ट्रान्सफर केला, तो तुम्हाला नंतर दिसेलच. आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं आणि मीठही घातलं. आणि हा तांदूळ जो आहे म्हणजे बऱ्यापैकी मला या आधी पण कमेंट होती की तुम्ही हा तांदूळ कुठला वापरत आहे, तर हा दिल्ली राईस म्हणून आहे, दिल्ली राईस दावतचा तो आहे. यानंतर कधी मी याचं तुम्हाला पॅकेट पण दाखवेल. म्हणजे ह्याचा कट्ट्यामध्ये येतो हा तांदूळ आणि हा कट्ट्यातला मी 4 किलो 5 किलो वगैरे जेवढा लागेल त्यावेळेस तेवढा घेते. मला याचं काही इतकं संक्षिप्त रेट वगैरे काही माहीत नाही. नंतर त्याच्यामध्ये कांदा भरपूर सारा टाकून घेतला, चांगला लालसर परतून दिला आणि लालसर परतल्याच्या नंतर कांदा लाल फ्राय झाल्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये एक अख्खी अद्रक लसूण पेस्ट घालून घेतली. अद्रक लसूण पेस्ट मी फक्त अद्रक लसूण पेस्ट फक्त म्हणजे फक्त बिर्याणीसाठीच वापरते, बाकी मी घरीच अद्रक लसूण कुटलेलं मला बऱ्यापैकी आवडतं. आणि त्यानंतर साईडमध्ये तव्यामध्ये मी पनीर लालसर करून घेतलं होतं, त्याच्यामध्ये काजू अवेलेबल होते म्हणून घातले, भरपूर सारे मुठभर काजू मी त्याच्यामध्ये घातले, पनीर घातला आणि त्यानंतर हे थोडंसं लाल झाल्याच्यानंतर मी याच्यामध्ये वाटाणेही घालून घेतलेले आहेत. तुम्हाला ज्या ज्या भाज्या आवडतात ना सगळ्या तुम्ही घालू शकता, पण तुम्हाला ज्या आवडतील त्या भाज्या तुम्ही घालू शकता. मग माझ्याकडं बीन्स वगैरे तर काही नव्हते, पण जे होते ते मी भाज्या घालून घेतल्या. आता हे कांदा आणि अद्रक लसूण पेस्ट आणि जे मसाले घातलेले होते ते चांगले फ्राय झाले. फ्राय झाल्याच्यानंतर मी टोमॅटो घालून घेतले. आता यातला एक टोमॅटोचा तुकडा जो आहे तो खूप मोठा दिसत आहे आणि खरंच त्यावेळेला माझी सुरी अगदीच खराब झालेली होती, त्यामुळं मी काही करू शकले नाही. आता मी नवीन सुरी आणलेली आहे, पण त्यावेळी नव्हती, त्यामुळं असं झालेलं आहे. आणि आता ह्याच्यावर चिकन मसाला हे जे आहे लजीज म्हणून आहे, त्याचा बिर्याणी मसाला आहे, पण त्याच्यावर पॅकेटवर जरी चिकन दिसत असलं तरी ते चिकन मसाला नाही आहे. तर आपण व्हेज बिर्याणी वगैरे कुठलीही बनवू शकतो. आणि त्याच्यावर हिरव्या निळ्या कलरचा डॉट आहे, हिरव्या कलरचं म्हणजे ते प्युअर व्हेजिटेरियन आहे. आता आपल्याला माहीत नाही ते कसं आहे, पण आपण व्हेजिटेरियन म्हणून वापरतो आहे. आता मागं वृंदावनला महाराजांना एक प्रश्न विचारला होता की बालाजीच्या मंदिरामध्ये जो प्रसाद वाटला त्याच्यामध्ये कोण म्हणतं की मांस होतं त्याच्यामध्ये, तर त्याचं पाप आपल्याला लागेल का? तर ते पाप आपल्याला लागलेलं नाही आहे, कारण ज्यांनी त्याच्यामध्ये ते मांस मिसळलं प्रसादामध्ये त्याला ते पाप लागेल, कारण आपण तर तो देवाचा प्रसादच म्हणून ग्रहण केला. आता तुम्हाला मी असं सहजच सांगितलं की काही लोकं बुद्धीचा वापर करतात की ह्याच्यामध्ये नॉनव्हेज असतं, हे असतं, ते असतं, हाडाचा चुरा असतो, आपल्याला माहीत नाही. आपण सात्विक म्हणून खायचं, बाकी त्या परमेश्वराच्या सगळं हातात आहे आणि ज्याचं वाचक ज्याचे त्याला लागेल. नंतर हे सगळं टोमॅटो वगैरे सगळं छान असं मऊसूत झाल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जे काजू आणि पनीर आणि वाटाणा जो घातलेला आहे तो चांगला परतला, लालसर झाला की त्याच्यामध्ये आपण हे सगळं घालून घ्यायचं आणि छान असं हलवायचं. आता तुम्हाला सांगते, ते सांगायचं राहिलंच. वाटीभर दही घेतलं, त्याच्यामध्ये थोडीशी गरम मसाला घातला, हळद घातली, मिरची पावडर घातली आणि लज्जीचा तो बिर्याणी मसाला घातला आणि त्यानंतर ते दही चांगलं छान फेटून घेतलेलं आहे. आणि मी थोडासा हिंग पण घालते, कारण हिंग जरा पचायला बरा पडतो म्हणून मी हिंग घालते. आणि ही जी रेसिपी आहे ना, मी माझ्या मैत्रीण म्हणजे मी कधीच नॉनव्हेजची बिर्याणी कधी करत नव्हते, पण तिच्या घरी मी चिकनची केलेली पाहिली होती, <coughs> सॉरी, तिची पाहिली होती. मग मी <coughs> अशाच पद्धतीने याचा उपयोग मी चिकन न घालता ह्याच्यामध्ये पनीर वगैरे असं भाज्या घालून मी करते. आता हे जे आहे ह्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परत पुढची तयारी करून घ्यायची. तांदूळ अगदी असा सुटसुटीत म्हणजे इतका छान होतो हा तांदूळ. ह्याचं म्हणजे याचं गुणांचं वर्णन या तांदळाचं शब्दामध्ये करण्यासाठी तरी माझ्याकडे तरी नाही आहे. मला फार हा तांदूळ आवडतो, पण फक्त तो भात असा जिरा राईस किंवा असा बिर्याणी वगैरे बनवायला चांगला. रोजचा डाळ भात वगैरे करायला हा तांदूळ इतका असा चवदार लागत नाही. तर असं चाळणीमध्ये काढून ठेवायचा आणि चाळणीमध्ये काढल्याच्या नंतर एक ह्याची वाफ वगैरे जाईपर्यंत आपलं तोपर्यंत इकडं जे आपण <coughs> गॅसवर ठेवलेला आहे वाटाणा वगैरे ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या सॉटे होईपर्यंत हा गार करायला ठेवायचा. हा तांदूळ 70% शिजवून घेतला तरी चालेल, म्हणजे पूर्ण शिजवायचा नाही, जेणेकरून म्हणजे आपल्याला परत ह्याला दम द्यायचा आहे. दम म्हणजे असं बोलून दम नाही द्यायचा, असा दम द्यायचा आहे. त्यामुळं तुम्ही त्याला थोडा वेळ ठेवू शकता. आणि त्यानंतर बऱ्याच वेळाच्या नंतर हे थंड होईपर्यंत आपण वाट बघायची. तोपर्यंत इकडं सगळं तेल सुटेल ह्याला, पनीरला, वाटाण्याला आणि आपण जे भाज्या शिजवलेल्या आहेत त्याला. आणि दही पण बऱ्यापैकी त्यातलं दही पण बऱ्यापैकी सगळं ह्याच्यामध्ये सामावून जाईल. मग त्यात तुम्ही कोथिंबीर टाका, पुदिना टाका, तुम्हाला ज्या आवडणाऱ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या टाका. याआधी मी एकदा बिर्याणी केली होती, 4 मिरच्या टाकल्या होत्या, त्यात खूप तिखट झाली होती, कुणीच खाल्ली नाही. मग मिरची टाकायचं मी बंद केलेलं आहे. आणि यानंतर ह्याच्यामध्ये मीठ पण घालायचं. ह्या मसाल्यामध्ये बऱ्यापैकी मीठ असतं, पण तरीही आपण थोडंसं मीठ घालू शकतो आणि तांदळात पण मीठ घालायला विसरायचं नाही. त्यानंतर हे सगळं साईडला पसरून घ्यायचं आणि ह्याच्यावर भात टाकून घ्यायचं. आता भात टाकल्याच्या नंतर आता तुम्हाला यात असा जरी दिसत असला ना तरी तो इतका छान असा लांब लांब शिजलेला आहे ना की विचारूच नका. हा म्हणजे माझे शिवमचे पप्पा म्हणजे माझे कारभारी असं म्हणतात की भात असा हातावर घेतला आणि तो असा असा शिटकला ना हाताने की तो पूर्ण घरभर झाला पाहिजे तेव्हा तो भात म्हणतात. आणि मी अजिबात म्हणजे अजिबात कुकरचा वापर करत नाही. मला जेमतेम म्हणजे कुकरमध्ये जेवण बनवलेलं मला जास्त आवडत नाही. मी पातेल्यामध्येच आणि कढईमध्येच जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करते, कारण ह्यांची आवड, ह्यांना आवडत नाही म्हणून. मग यानंतर कोथिंबीर पुदिना वरून भुरभुरून घेतला आणि त्यानंतर भरपूर सारं तूप टाकलं ह्याच्यावरून, म्हणजे पेरल्यासारखं केलं आणि त्यानंतर दम देण्यासाठी ठेवलेलं आहे. खाली मी एक तवा ठेवते आणि तव्यावर मी कढई ठेवते, एक तवा ठेवते की जेणेकरून चिटकू नाही आणि मग त्याच्यावर एक दगड ठेवते आणि दगड ठेवल्यावर ते माप ठेवते. तर अशा तऱ्हेने आपली छान अशी सुंदर बिर्याणी झालेली आहे तयार. व्हेज पुलाव, व्हेज बिर्याणी तुम्ही काहीही म्हणू शकता. या पद्धतीने जर कराल ना, गेल्या वेळेस तर मी यावर थोडंसं केसर आणि केसर दुधात मिक्स केलेलं ते पण टाकलं होतं, त्याने वेगळीच चव आली होती. आणि तुमच्या तोंडाला पाणी सुटलं का हे बघून? तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खाऊ नका, पण शक्यतो मांसाहार टाळा आणि शुद्ध शाकाहारी खावा. तुमची इच्छा, माझं काम होतं सांगायचं. चला तर राम राम, इथंच आपल्या व्हिडिओला शेवट करूया आणि तुम्हीही जेवायला या. राम राम मंडळी, चलो जय संताजी, राम राम, चलो बाय. अशी तर आम्ही सगळ्यांनी एन्जॉय केली बिर्याणी.